Sairam भाऊ, आमची अ, वडराई साई सागर मित्र मंडळाची पालखी आहे आणि पालखीला आता एकविसावं वर्ष झालेलं आहे आणि आम्ही अ, आठ दिवस हा प्रवास आमचा असतो. घाटातून ह्याच्यातून त्याच्यातून आम्ही येतो इथपर्यंत. आमच्या लेडीज पण असतात, त्यांना पण खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, पण सगळे प्रॉब्लेम्स फेस करत बाबाच्या म्हणजे अ, बाबाचं नाव गुणगान गात आम्ही चालत असतो. आणि जेव्हा आम्ही शिर्डीत पोहोचतो ना, तेव्हा तो एक मनाला शांती मिळते ना, ती वेगळीच असते. आणि सगळ्यांना म्हणजे सगळेच येतात ना, कोणीच असं हे नसतं की अं, आपण इथे थांबलोय शाळेत हे ते, कोणाला कसलीच हे नसतं. घरी आपण हायफाय वागतो तर असं काहीच नसतं. सगळे सग- सगळे मस्त चांगले येतात आणि सर्व मस्त आहे. आणि आमच्या पालखीमधले सगळेच जे कमिटी मेंबर आहेत, अध्यक्ष आणि मेन आमचे सेवेकरी जे आम्हाला वेळेवर सगळंच देत असतात खायला प्यायला, त्यांच्यामुळे आम्ही चालतो, तर त्यांच्यासाठी धन्यवाद. ओम साईराम.
ह्या साई सागरचे अध्यक्ष जितेंद्र धनू, पंकज मेहर ह्यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही पालघर वडाईवरून हा जो प्रवास इकडे करत शिर्डीपर्यंत पोहोचलो आहोत. ह्याच्यामध्ये त्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य मिळालेलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आज आम्ही जवळजवळ दीडशे मंडळी ह्या पदयात्रेमध्ये सहभागी झालेलो आहोत. त्याच्यामुळे त्यांचे देखील आमच्यावरती ऋण आहेत. ज्याप्रमाणे बाबांचे आमच्या ऋण आहेत, तसे त्यांचे देखील आमच्यावर ऋण आहेत असं आम्ही समजतो. ओम साईराम. ओम साईराम. साई सागर मित्रमंडळ माहीम पालघर वडराई, आम्ही आज हा जो शिर्डीला गुरुपौर्णिमेच्या दिवशी जो सण साजरा होतो, त्या सणासाठी आम्ही खास प्रत्यक्ष रूपामध्ये सर्व ग्रामस्थ आज ह्या भेटीसाठी आलेलो आहोत. का तर गुरुना भेटण्यासाठी. गुरुना भेटण्यासाठी आम्ही खास ही पदयात्रा करत असतो. दरवर्षीप्रमाणे आज देखील आम्ही ह्या पदयात्रेच्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. सर्वात महत्वाचा भाग की आमच्या पालखीला एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. साई सागरचे ह्या पदयात्रेचे एकवीसवं वर्ष हे संपन्न झालेलं आहे. आम्ही पालघरवरून वडराई ह्या गावामधून आलेलो आहोत. इकडे सर्व कोळी बांधव जे आहेत हे याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी आहेत. त्याचप्रमाणे पाच वर्षापासून आमच्यामध्ये महिला मंडळ देखील सहभागी झालेलं आहे. आम्ही येत असताना आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या घाटामधून यावं लागतं. त्याचप्रमाणे आहे मोदरीचा घाट आहे, त्याचप्रमाणे मुरचुंडीचा घाट आहे. अशा वेगवेगळ्या घाटांमध्ये जो खडतर प्रवास आहे, ह्या खडतर प्रवासामध्ये ह्या आमच्या माऊली आहेत, हे माझे आमचे साई सागरचे सर्व मित्रमंडळी आहे, परिवार आहे, पदयात्री आहेत. हे कुठल्याही प्रकारचा जो तो त्रास आहे हा सहन करून बाबांच्या दर्शनासाठी ते येत असतात. आणि आज आम्ही हा सर्व प्रवास संपन्न करून माझ्या माऊलींच्या पायांना फोड आले होते, माझ्या भक्त साईंच्या पावलांना फोड आले होते, परंतु सर्वांना जे फोड आलेले असताना ते देखील ते कोणीही रडले नाहीयेत. कारण का, तर त्यांना बाबांची ओढ होती आणि आज ते प्रत्यक्षामध्ये बाबांच्या भेटीसाठी ह्या शिर्डी नगरीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि सर्वात महत्वाचा भाग म्हणजे ज्या शिर्डी माझे पंढरपूर असं आपण म्हणतो, तर ह्या शिर्डीमध्ये आपण पावन झालेलो आहोत. ज्या असं म्हटलं गेलेलं आहे की शिर्डी ज्याचे लागतील पाय टळती अपाय सर्व त्याचे. आणि आज आम्ही हे सर्व साई सागरचे पुत्र आहोत आम्ही असं म्हणतो, त्यांचे हे पाय ह्या शिर्डीला लागलेले आहेत, म्हणून आम्ही आज धन्य झालो आहोत असंच म्हणणार आहोत. जय साईराम.
माझं नाव भारती भुवनेश्वर धनू. मी मुंबईला कुलाब्याला राहते, पण वडराई पालखीमध्ये मी सहभागी झालेली आहे. तर मला भरपूर वर्ष, दहा पंधरा वर्ष गेली, मी पालखीत कधी किती यायला तयार म्हणजे इच्छा होती, पण इच्छा काय झाली नाही. पण आज या वर्षी अशी अचानक इच्छा झाली की मला पायी जायचंय म्हणून. पण बाबांनी मला पायाला मला त्रास असून सुद्धा मी या पालखीत बाबांनी मला एवढ्या वर्ष इथे इथे आणलेले आहे. मी कधी काय दोन किलोमीटर सुद्धा चाललेली नाही, पण बाबांच्यामुळे आज मी आज तीस चाळीस किलोमीटर अशी वीस पंचवीस किलोमीटर चालली. पण बाबांचीच हे आहे, बाबांचीच इच्छा आहे की तुम्ही श- शिर्डीला यायचं. दोन शब्द बोलते. धन्यवाद. जय साईराम.